कारण आणि परिणाम समजून घेणे. प्रत्येक गोष्टीला कारण आणि परिणाम असतो. राग येण्यामागील कारण, जसे की वासना किंवा अज्ञान, समजून घेतल्यास रागावर नियंत्रण मिळवणे सोपे होते. राग वाढतो. बुद्ध शिकवतात की राग कधीही रागावर मात करू शकत नाही, तो फक्त अधिक राग निर्माण करतो. म्हणून शांत राहणे आणि समजूतदारपणा वापरणे आवश्यक आहे. प्रतिक्रिया न देणे. राग आल्यावर त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहण्याचा सराव करा. यामुळे तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल. समजूतदारपणा आणि करुणा. राग शांत करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समजूतदारपणा आणि करुणा. या भावनांचा वापर करून तुम्ही स्वतःच्या आणि इतरांच्या रागाची भावना कमी करू शकता. अज्ञानाचा सामना. बुद्ध शिकवतात की अज्ञान, भ्रम आणि गोंधळ हे रागाचे मूळ कारण आहे. म्हणून अज्ञानाचा सामना करणे आणि ज्ञानाने त्याला बदलणे महत्त्वाचे आहे. इच्छांवर नियंत्रण. सर्व इच्छा, आशा दुःखाचे कारण बनू शकतात. त्यामुळे इच्छांवर नियंत्रण ठेवल्यास आणि त्या कमी केल्यास राग आणि निराशा कमी होते. सहनशीलता आणि संयम. राग नियंत्रणात ठेवणे ही एक आव्हानात्मक तपस्या आहे. यासाठी सहनशीलता आणि संयम ठेवणे आवश्यक आहे.